नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. रिधोरा बाळापुर येथील रमाई जिजाऊ वृद्ध आश्रमचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. वृद्धांना वृद्धापकाळात राहण्याची व जेवणाची सोय करणे, वृद्धांना त्यांच्या वृद्धापकाळात चांगल्या प्रकारे घालविता यावा याकरिता रिधोरा बाळापुर येथे रमाई जिजाऊ वृद्ध आश्रमचे उद्घाटन पंधरा ऑगस्ट रोजी करण्यात आले. या सोहळ्याचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे नेते संजय भाऊ चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याला मिशन अभ्यासिका महासंघाचे अध्यक्ष शंकर कंकाळ यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाचे आयोजक भाई सावळे, संस्थापक अध्यक्ष रमाई जिजाऊ वृद्ध आश्रम हे होते. या प्रसंगी उपस्थित सतीश वाकोडे, शांताराम निखाडे, भाऊराव वानखेडे, आत्माराम अवचार, सागर यादव, प्रशांत भगत, प्रकाश उईके, बबन इंगळे, गौतम सावळे, सौ आशाताई वाकोडे, पुष्पाताई वानखडे, वनिता मुराठे, कांचन इंगळे, वर्षा वाकोडे, अनिता सावळे, मुकुंदा इंगळे यांची रमाई जिजाऊ वृद्धाश्रम उद्घाटन सोहळा कार्यक्रमाला उपस्थिती लाभली होती.
की जीवनामध्ये प्रत्येकाला वयाचं जे शेवट असते ते कुठंतरी एक शांततेनं दोन घास बिना टेन्शनचं कुठंतरी निवांत जगावं हे प्रत्येकालाच शेवटच्या आखरी जे जीवनाची घडी असते त्यावेळेस प्रत्येकालाच वाटते. परंतु सर्वांच्याच नशिबामध्ये सुख आहे असं काही नाही. भरपूर जणांना सुख मिळते व भरपूर असे आहेत की त्यांना दोन टाईमचं अन्नसुद्धा मिळत नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, तमाम मोठ्या युगपुरुषांचे विचार मी मनात ठेवून छोटं का होईना परंतु हे आमचं सहा एकरमध्ये रमाई जिजाऊ वृद्धाश्रम आज आमच्या कार्यक्रमाला तसे समितीचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून आदरणीय संजयभाऊ चौधरी यांच्या शुभ हस्ते रमाई जिजाऊ वृद्धाश्रमाचं उद्घाटनाचा हा जो योग आहे हा खऱ्या अर्थाने जे काही रंजले गांजले किंवा जे निराधार आहेत, निराश्रित आहेत त्यांना आसरा नाही आणि आजच्या या धकाधुकीच्या काळामध्ये कोणी कोणाचं नाही. त्यामुळे मी एक विचार केला की जीवनामध्ये एक ना एक दिवस शेवट हा अंत होतोच आहे, मृत्यू हा अटळ आहे. परंतु बऱ्याचशा माझ्या सामाजिक जीवनामध्ये हे एक माझ्या हातून चांगलं कार्य घडावं या कल्पनेतून या महिला व पुरुष सर्व जाती धर्माचे, कोण्या जातीचा इथं विचार नाही, सगळ्या जाती धर्मातील महिला व पुरुष यांना निशुल्क एक रुपयाही शुल्क न घेता संत गाडगे बाबाचे विचारावर आधारित भुकेल्यांना अनाज, निराश्रितांना आसरा अशा या थोर विचारवंतांच्या विचाराला अनुसरून मी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला स्वातंत्र्य दिवसाचे औचित्य साधून या पवित्र दिनी रमाई जिजाऊ वृद्धाश्रमाचं जी काही नव्याने सुरुवात केली, मला कल निश्चितपणे माझी जे काही कल्पना आहे तमाम जिल्ह्यातील सर्व समाजातील जाती धर्मातील लोकांना मी आवाहन करतो की या वृद्धाश्रमामध्ये मला आजीवन एक रुपयाही आर्थिक मदत नको, मला कोणत्याही पैशाची अपेक्षा नाही. हा, जर देयाचं कामच पडलं तर या निराधारांना अन्नदान निश्चित द्यावे हे मी इथे तेवढी मात्र मी विनंती करतो.
वृद्ध आश्रमाचे उद्घाटक म्हणून मला बोलावलं. बाईचं समाजाप्रती सुरुवातपासूनच आज तीस वर्षापासून बाईचा आणि माझा सहवास, मित्रपरिवार आहो आम्ही. आपण सर्व इथं जवळचीच मंडळी आहेत, आमचे काका आहेत, माता भगिनी आहेत, आशाताई आहेत, सर्व पंचवीस तीस वर्षापासून सर्व सोबतच असणारे लोक आहोत. शंकरराव आहेत, शंकरराव लहान भावासारखेच आहेत आमचे. सर्व आपला मित्रपरिवार आहे. बाईंनी सुरुवातपासूनच जातीविरहित या जिल्ह्यात, या राज्यात सामाजिक लोकांसाठी झटण्याचं, लोकांना न्याय देण्याचं, ते कधी जा गायरान जमिनी असो, कधी कोणता <clears throat> दारूच्या संदर्भात आंदोलन असो, बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी, बेघरांना घर देण्यासाठी तीस वर्षाची तळमळ आहे. शासन दरबारी अनेक नेत्यांसमोर अलग पक्षात असताना लोकांसाठी झटण्याची एक बाईची क्षमता आहे, बाईची बाईची एक सुरुवातपासूनची वृत्ती आहे. हे करत असताना बाईच्या लक्षात आलं की स्वतःही आपण काही केलं पाहिजे, म्हणून बाईनं आज एवढं मोठं सहा एकरात जनसामान्य लोकांसाठी, निराधार लोकांसाठी, ज्या लोकांना कोणी न्याय देत नाही, कोणी धीर देत नाही, कोणी आधार देत नाही, त्यांना निर्धारांना आधार देण्याचं बाईंनी जे आज एवढं मोठं कार्य करून राहिले, त्या कार्यप्रसंगी बाईला बाईच्या चरणी मी मी स्वतः नतमस्तक होतो की एवढं चांगलं सर्व वैभव असताना, चांगली नोकरी आहे, चांगलं सर्व असतानाही बाई संघर्षात लोकांसाठी लोकांसाठी संघर्ष करते. स्वतःचा संघर्ष काय केला बाईने बाईचा बाईला माहीत, पण मी जो पाहतो तो लोकांसाठी बाईचा खरोखर लोकांबद्दल आस्था आहे, लोकांबद्दल प्रेम आहे. कोणत्याही जाती धर्माचा असो, जातीचा हा भाईनं कधी विचारच केला नाही. भाईसारख्या माणसाला लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं पाहिजे, पण आमच्यासारख्या माझी पण खंत तेच आहे. मी किती वेळ तरी बोलत असतो, लोकांमध्ये बोलतो. आता आमचे डॉक्टर साहेब डोंगरे साहेब युग बदल प्रेसचे मोठे रिपोर्टर आहेत, त्यांच्यासोबतही माझा रस्त्यानं एका विषयावर चर्चा झाला, तर त्यांना मी सांगितलं की हे आपलं काम नाही आहे, मी लोकप्रतिनिधी नाही हो. हे दुःख आहे, हे शल्य आहे आमचं की आम्ही निवडून नाही आलो. आज जो निवडून आला, जो लोक प्रतिनिधी आहे, त्याच्यात आणि आमच्यात फरक असते. लोक आम्हाला आमच्यावर टीका टिप्पणी करतात, तरी आम्हाला आम्ही एक ठरवलेलं आहे, आम्ही सामाजिक कार्य करणारे लोक आहोत, लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही आहोत. आम्ही काही कोणतं स्वतःचे घरं भरण्यासाठी या राजकारणात नाही आहोत. माझी स्वतः मी सांगत नाही, पण सांगतो की माझी परिस्थिती खूप चांगली आहे, मी घरचा श्रीमंत आहो. माझ्या वडील डॉक्टर होते, शंभर एकर शेती आहे, मला काही गरज नाही, परंतु एक समाजाबद्दल, एक लोकांबद्दल तळमळ आहे, म्हणून मी म्हणून मी हे करतो. मला काही कोणी सांगितलं नाही, माझ्या मनात असते, म्हणून मी आज भाईंनी हे इतकं मोठं वृद्धाश्रम आत घेतलं. मी येत असताना डोंगरे सरांना सांगितलं की भाईची तळमळ आहे, भाईचं लोकांबद्दल प्रेम आहे, भाईला वाटते का आपल्या समाजातल्या लोकांसाठी आपण केलं पाहिजे. भाईला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. त्यांना काहीही केलं, कोणतंही कार्य केलं, कसंही केलं, मी मरेपर्यंत त्यांच्या सोबत राहील. आहो, आमचं मित्रप्रेम आहे. मित्रप्रेमात कर्णानं दुर्योधनाला विचारलं नव्हतं की तू धर्मासंग आहेस की अधर्मासंग आहेस, फक्त तू लढाई करू राहिला. त्याच्यात मग माझे सख्खे भाऊ असो, माझ्या जातीचे असो, माझ्या धर्माचे असो, कर्णानं अर्जुन दुर्योधनाला विचारलं नाही. तसं आमचं दोघांचं मित्रप्रेम आहे. भाई जे करतात त्या भाईच्या प्रत्येक गोष्टीत माझं समर्थन आहे. सर्व गोष्टींना भाईच्या सोबत छातीले छाती लावून आणि खांद्याले खांदा लावून ते लढाई कोणती जरी असली तर मरेपर्यंत भाईसोबत राहील. एवढंच या उद्घाटनाप्रसंगी मी माझे मनोगत व्यक्त करतो. जय हिंद, जय विदर्भ, जय.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.